नमस्कार, माझं नाव Atul Thakur. Life Catalyst Private Limited या कंपनीतर्फे आम्ही असंख्य ट्रेनिंग प्रोग्राम्स आणि वर्कशॉप्स घेत असतो, जे कुटुंबियांसाठी, लघु आणि मध्यम उद्योजकांसाठी आणि व्यावसायिकांसाठी सुद्धा उपयोगाचे आहेत. समाजाच्याच एकंदरीत एका वर्गाचं भलं झालं पाहिजे, देश हा तिसऱ्या नंबरची इकॉनॉमी झाली पाहिजे, हे आमची कमिटमेंट आहे. त्यातूनच आम्ही हे सगळे प्रोग्राम्स किंवा हे व्हिडिओज करत असतो. मागच्या वीस वर्षामध्ये आमचा जो अनुभव आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवावा आणि तुम्हाला त्याचा उपयोग व्हावा हा उद्देश आहे. मित्रांनो, आत्ता काही महिन्यापूर्वी वर्ल्ड कप झाला क्रिकेटचा, त्यामध्ये अँजेलो मॅथ्यूज हा श्रीलंकेचा प्लेअर एका मॅचमध्ये टाइम आउट म्हणून आउट दिला गेला. टाइम आउट म्हणजे तो क्रीजवर उशिरा गेला आणि उशिरा गेल्यानंतर त्यांनी ती जेवढ्या वेळामध्ये स्टान्स घ्यायला पाहिजे होता तेवढ्या वेळात न घेतला गेल्यामुळे तो आउट झाला. त्याच्यावर बरंच वादंग झाला, असं करायला पाहिजे, नाही करायला पाहिजे, असा नियम आहे का, खरंच हा नियम योग्य आहे का? आणि ज्यावेळेस सगळं हे शोधकाम खोदकाम केलं गेलं तेव्हा लक्षात आलं की हा नियम आहे. खूप वर्षापूर्वी <coughs> मोहिंदर अमरनाथ सुद्धा त्याच्या बेल्सला बॉल लागेल त्याच्या बॅटला लागून म्हणून त्यांनी हातमध्ये टाकला आणि तो बॉल बाहेर म्हणजे त्याच्या विकेटपासून त्यांनी दूर ढकलला आणि he was given out handling the ball. परत त्यावेळेस सुद्धा वादंग झालं होतं. ही घटना माझ्या कॉलेजच्या काळातली, त्यामुळे बऱ्याच जणांना ती माहीत पण नसेल. पण हँडलिंग the ball हा एक प्रकार. त्याच्यानंतर अशा असंख्य प्रकारे वेगवेगळ्या गोष्टीमुळे आउट दिले गेलेले प्लेयर. क्रिकेटचा हा एक उल्लेख मी यासाठी केला की आपल्या बऱ्याच जणांना कॉमन माहिती असतो. किंवा एखाद्या गावामध्ये आपण गाडी चालवत असतो, त्या गाडी गाडी चालवत असताना समोर कुठलाही सिग्नल वगैरे काही हे नसतात किंवा तशा सूचना नसतात. आपण त्या रस्त्याने जातो आणि अचानक समोरचा कोणीतरी हवालदार पकडतो आणि तो म्हणतो, sir you are wrong side, no एंट्रीमध्ये घुसलेला आहात. आपण त्यांना म्हणतो मी पाहिलंच नाही. तो म्हणतो तुम्ही पाहिलं नाही, हा तुमचा दोष नाही आहे, तुम्हाला त्याबद्दल दंड होणारच आहे. तो दोष आहे किंवा नाही ह्याचा प्रश्न नाहीच आहे, you are in the no entry zone. मी यासाठी सांगतोय मित्रांनो की प्रत्येक गोष्टीचे, प्रत्येक खेळाचे एक नियम असतात. ते नियम आपल्याला माहिती असले किंवा नसले आणि जर आपण ते गेम खेळायला गेलो तर आपण बऱ्याच वेळा नुकसानमध्ये येऊ शकतो. एक वेळ आपण जे मनोरंजनाचे खेळ खेळतो त्यासाठी हे शक्य आहे, पण फायनान्शियल किंवा उद्योग उद्योगधंद्याच्या बाबतीत तुम्हाला त्या खेळाचे, फायनान्सचे किंवा त्या उद्योगधंदा कसा सांभाळायचा या खेळाचे नियम नीट माहीत झाले पाहिजे. तुम्ही ते माहीत करून घेतले पाहिजे. त्यासाठी तुम्हाला काय काय करायचं हे लक्षात आलं पाहिजे. आज मी पाहतो बरेचसे जण गुंतवणुकीचे नियम न लक्षात घेता गुंतवणुकी करतात, जागा खरेदी करायचे नियम लक्षात न घेता जागा खरेदी करतात. जसं रिअल इस्टेटविषयी म्हटलं जातं की रिअल इस्टेटचं प्रॉफिट जे आहे ते विकत घेतानाच बुक करायचं असतं, पण हे कोणी विचार नाही करत, ते जागा विकत घेऊन टाकतात.
सो प्रत्येक खेळाचे काही नियम आहेत, प्रत्येक गोष्टीचे नियम आहेत, पैसा गुंतवणुकीचे काही नियम आहेत, पैसा मल्टिप्लाय करायचे पण काही नियम आहेत, उद्योगधंदा चालवण्याचे नियम आहेत, रिलेशनशिपचे पण नियम आहेत. तुम्हाला ज्या खेळाचे नियम माहीत नियम माहीत नाही आहेत, त्या जर नियम माहीत नसलेल्या खेळात तुम्ही जर भाग घ्याल तर कदाचित तुम्ही ह्यूज ट्रबलमध्ये सापडू शकता. जे आज तुम्ही शेअर मार्केटमध्ये बघा, तीन पर्सेंट लोक सक्सेसफुल आहेत, बाकीचे लोक का बरं अनसक्सेसफुल आहेत? Because they keep on investing money, putting money without knowing the rules of the game. त्यांना असं असं वाटतं हे फार इझी आहे. आणि जे लोक तीन पर्सेंट आहेत ज्यांना सक्सेस आहे, they know the rules of the game. त्यामुळे एक लक्षात घ्या, आपल्याला जोपर्यंत नियम कळत नाहीत एखाद्या गेमचे तोपर्यंत तो गेममध्ये पार्टिसिपेट करायचा नाही हे आपण ठरवलं पाहिजे. उद्योग करायचा ना करा, पण पहिले तुम्ही लक्षात घ्या उद्योग कसा असतो, सिस्टम्स काय असतात, माणसं कशी निवडायची, माणसांना ट्रेन कसं करायचं, टीम कशी उभी करायची, हे सगळे नियम पहिले लक्षात घ्या, तरच तुम्ही उद्योग करू शकाल. सिस्टीम बेस्ड बिझनेस न करता स्वतःवर बेस्ड कराल तर बिझनेस ग्रो नाही होणार. त्यामुळे माझं तुम्हाला या व्हिडिओद्वारे आवाहन हेच आहे की तुम्हाला जो गेम खेळायचा तो खेळा, पण त्याचे नियम अगोदर समजून घ्या. The mantra is that don't participate in any game without knowing the rules of that game. कदाचित तुमचे फार मोठा वेळ आणि पैसा यातून वाचणार आहे मित्रांनो. आज आपण इथेच थांबूया. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर याला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या चॅनलला अधिकाधिक लोकांना सबस्क्राईब करायला, सजेस्ट करायला विसरू नका. नमस्कार.